Audio Jungle.
जय महाराष्ट्र. मी सुभाष भाऊराव काटे, जन्मगाव माझं देगलूर आणि कर्मभूमी ही लातूर. मी इथलाच आहे, म्हणून जन्मभूमीसाठी काहीतरी काम करायचं आहे म्हणून या ठिकाणी शिवसेना हे पक्ष वाढवण्यासाठी शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व त्यांच्यासोबत अकरा नगरसेवक त्यांच्या प्रचारासाठी मी इथं आलेला आहे. माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका या ठिकाणी आपण घेत आहोत. आमच्या शिवसेनेचे उपनेते आदरणीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण देगलूरची निवडणूक आपण या ठिकाणी लढवत आहोत. तसं पाहिलं तर देगलूर हे माझी जन्मभूमी आहे. मी शिवसेनेचा लातूर जिल्ह्याचा माजी जिल्हा प्रमुख आहे आणि देगलूरमध्ये आपण नगराध्यक्ष पदासाठी सौ काब्दे जयश्री बाळू हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्यासोबत दुसरे अकरा उमेदवार आपण उभा केलेले आहेत. आणि आता निवडणूक जर पाहिली तर आपण देगलूर ही जन्मभूमी आहे माझी. आपल्या या देगलूरचं काही देणं लागतंय जन्मभूमीचे, म्हणून मी या ठिकाणी देगलूरमध्ये आलेला आहे. देगलूरचा विकास आपण पाहिलेला आहे. आमच्या शिवसेनेच्या वतीनं सर्वसामान्य कुटुंबातील अठरा पगड जाती धर्मातील गोरगरीब नगरसेवक आणि नगराध्यक्ष आम्ही उभा केलेले आहेत. आमचे नगरसेवक जे काही आहेत ते चारित्र्य संपन्न आहेत, समाजासाठी वेळ देणारे आहेत. शिवसेनेचा नगरसेवक कसा असतो आपल्या सर्वांना माहीत आहे. एवढ्या सर्व आमच्या नगरसेवकांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये बारा उमेदवार उभा करून एक आव्हान देगलूरमध्ये भारतीय जनता पार्टीला, राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला एक आव्हान निर्माण केलेलं आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता आहे. आपण देगलूरचा विकास आपण पाहिलेला आहे. आम्हाला या ठिकाणी आमच्या आदरणीय आमचे माजी उप उप आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडे नगरविकास खातं आहे. आम्ही देगलूरमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून देगलूरला जे पाहिजे ते आजपर्यंत मिळू शकलेलं नाही. काय असतंय विकास? विकास म्हणजे आपल्या देगलूरमधले रस्ते चांगले झाले पाहिजे, शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, गटारी व्यवस्थित असल्या पाहिजे, लाईट व्यवस्थितशीर असली पाहिजे. म्हणून आपण देगलूरचा कारोबार आपण बघितलेला आहे. म्हणून मला सर्व देगलूरमधल्या माझ्या सर्व जनतेला, सुजाण नागरिकांना विनंती करतो की आमच्या देगलूरमध्ये थांबलेल्या सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष पदाच्या आमच्या उमेदवार यांना धनुष्यबाण या निशाणीवर आपण मतदान करून एक वेळेस संधी द्या. संधीचं सोनं आमचे नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी या ठिकाणी देतो. परत आमच्याकडे नगर विकास खाता असल्यामुळं जास्तीत जास्त निधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम आणि आमचा नगरसेवक, नगरसेवक याचा अर्थ काय, न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार, नगर रस्ते, नगर नळ गटार आणि रस्ते ही तीन व्यवस्था करणारा सेवक म्हणजे नगरसेवक आहे. अजून कळालेलं नाही प्रत्येक नगरसेवकाला. आणि शिवसेनेचा नगरसेवक म्हणजे आपल्या सुखात दुखात सामील होणारा नगरसेवक आहे. एकदा तुमच्या प्रत्येक दुःखामध्ये, सुखामध्ये आणि तुमच्या सेवेमध्ये सामील होणारा या अठरा पगड जाती धर्माचे आम्ही लोक शिवसेनेचे उमेदवार उभा केलेले आहेत, त्यांना आपण आशीर्वाद रूपी मतदान द्यावं हे आव्हान करण्यासाठी आणि निव निवेदन करण्यासाठी, आपल्याला नम्र विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे. मला काही तर माझ्या जन्मभूमीचं देणं लागतंय या उद्देशानं आणि माझा पक्ष बळकट करण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे. आपण आशीर्वाद रूपी मतदान द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आमच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून दिल्यानंतर आमच्याकडे एक देगलूर नगरपालिकेसाठी, देगलूर शहरासाठी एक ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे. त्यामध्ये या ठिकाणी ज्या काही अर्धवट कामं राहिलेली आहेत ते पूर्ण करण्यात येईल. उदाहरणादाखल ड्रेनेजची जे पाईपलाईन आहे अजून कनेक्शन देण्यात आलेली नाही, त्याच्यावर जवळपास माझ्या माहितीनुसार पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च झालेले आहेत, परंतु त्याचा उपयोग आता जनतेला नाही. एस एम जोशी सभागृह बंद पडलेला आहे आणि लिंगनपेठ केलू त्या ठिकाणच्या तलावाच्या सुशोभीकरण किंवा त्या ठिकाणच्या अनेक अशा योजना जे आहेत ते आपण पूर्ण करूया. गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी प्रशा प्रशासक आहे आणि चार वर्षापासून विकास रखडलेला आहे. ते रखडलेला विकास पुढे नेण्यासाठी शिवसेनेचे सर्व नगरसेवक या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपण निवडून दिला तर शंभर टक्के या ठिकाणी या देगलूरचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी आपल्या सर्वांना देणार आहे. तसं जर पाहिलं तर आदरणीय गहिनाथ महाराज देगलूरकर त्यांच्यापासून आम्ही शिवसेनेत काम करतो. गहिनाथ महाराज देगलूरकरांना विधानसभेची उमेदवारी होती आणि तेव्हापासून आतापर्यंत आम्ही सेनेचं काम करतात. सेनेचे सर्व कार्यकर्ते प्रामाणिक आहेत. एक वेळेस तुम्ही संधी द्या हीच विनंती करण्यासाठी मी लातूरून इथं आलेला आहे की माझी जन्मभूमी असल्यामुळे.
इथं अकरा उमेदवार आहेत आपले. या अकरा उमेदवारच्या सर्व प्रभागामध्ये जाऊन आम्ही डोर टू डोर जाऊन आपल्या समाजापर्यंत किंवा आपल्या पदाधिकाऱ्यापर्यंत सर्व मिळून ताकदीशी यांना आपण उमेदवारी आणि मतदान कसं भेटेल, बूथवर आपली माणसंसुद्धा आपल्या जर वार्डमध्ये कुठं कुठं बूथ असते तिथंसुद्धा आपण बूथ प्रमुख करून सुद्धा आपण तिथं ताकदीशी पाठिंबा देऊ यांना आणि उमेदवार आपले निवडून आणू. जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि या ठिकाणी आपण आशीर्वाद रूपी धनुष्यबाणावर मतदान करून सहकार्य करावे, विजयी करावे ही विनंती. या ठिकाणी शिवशक्ती आणि भीमशक्ती एक झालेली आहे. आदरणीय या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, आदरणीय आनंदरावजी आंबेडकर साहेब यांची रिपब्लिकन सेना आणि शिवसेना ही एकत्र देगलूरमध्ये काम करत आहे आणि शिवशक्ती भीमशक्तीची ताकद येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला दिसेल. हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की भीमशक्ती ज्याच्या पाठीशी आहे त्या ठिकाणी निश्चित विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हीच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.